नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त फुल धरण्यासाठी कशा पद्धतीने आपण कोणत्या प्रकारची फवारणी करायला पाहिजे, जे काही फुलं आमच्या सोयाबीन पिकाला लागणार आहे तर ते फुलांची फुलगळ झाली नाही पाहिजे, त्या फुलांचं रूपांतर शेंगामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला करता येणार आहे. त्यानंतर ज्या शेतकरी बांधवांची सोयाबीन ही अतिरिक्त वाढलेली आहेत, ज्यावेळेस सोयाबीन अतिरिक्त वाढते त्यावेळेस मात्र सोयाबीनला फुलं लागत नाही, फक्त पालाच त्या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त लागा लागलेला पाहायला मिळतो. त्यामुळे जर पाला जर जास्त असेल किंवा अतिरिक्त वाढ जर त्या ठिकाणी असेल तर निश्चितपणे आपल्याला उतारा कमी येत असतो, उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी कमी येत असतं. त्यामुळे जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त फुलं आपल्या सोयाबीन पिकाला लावणं अत्यंत गरजेचे आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांची अतिरिक्त त्या ठिकाणी सोयाबीनची वाढ झालेली आहे तर ती वाढ कशा पद्धतीनं थांबवून आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त फुलं लावता येणार आहे तर ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, पहिलं काम आपल्याला हे करायचंय की आता आपल्याला माहिती आहे की सोयाबीनच्या पिकामध्ये नुकतेच त्या ठिकाणी फुलं लागायला सुरुवात झालेली आहे आणि जर आता फुलं लागायला सुरुवात झाली असेल तर जास्तीत जास्त फुलं कशा पद्धतीनं आपल्याला लावता येणार आहे तर ते पाहणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जर फुलंच आमच्या सोयाबीनच्या पिकाला लागली नाही तर मग पुढे शेंगा तरी किती लागतील हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जर शेंगा जर कमी लागल्या तर मग उत्पादन सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी खूपच कमी त्या ठिकाणी येऊ शकतं. त्यामुळे फुलं त्या ठिकाणी जास्तीत जास्त लावण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी फंटॅक प्लस या टॉनिकचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, फंटॅक प्लस वापरत असताना आपल्याला त्याचं जे काही प्रमाण आहे ते साधारणतः बारा ते पंधरा एम एल पर्यंत पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण याचा वापर करू शकतो. फंटॅक प्लसमुळे काय होणार आहे शेतकरी बांधवांनो की जास्तीत जास्त फुलं त्या ठिकाणी लागायला मदत होईल. म्हणजे अमिनो ऍसिड्स यामध्ये असतात, म्हणजे अवस्थेनुसार आपल्या सोयाबीनच्या अवस्थेनुसार त्या ठिकाणी त्या सोयाबीनला त्या ठिकाणी फुलं लागत असतात. जास्तीत जास्त फुटवे काढून जास्तीत जास्त फुलं लावण्याचं काम हे फंटॅक प्लस त्या ठिकाणी करत असतं. त्यानंतर जे काही स्ट्रेसमध्ये झाडे झाडं त्या ठिकाणी येतात तर ते स्ट्रेसमध्ये सुद्धा झाडं येऊ देत नाही, स्ट्रेसपणा कमी करतं. आणि त्यानंतर जास्तीत जास्त जे काही फुलं लागलेले आहेत तर त्या फुलांचं रूपांतर त्या ठिकाणी शेंगामध्ये करण्यासाठी मदत त्या ठिकाणी हे फंटॅक प्लस करत असतं. त्यामुळे तुम्ही फंटॅक प्लस या टॉनिकचा त्या ठिकाणी निश्चितपणे वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता फंटॅक प्लस ऐवजी जर तुम्हाला जर दुसरं वापरायचं असेल तर मी अगोदरच्या फवारणीमध्ये म्हणजे जी काही दुसरी फवारणी मी त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना सांगितली होती त्या ठिकाणी मी दोन ऑप्शन त्या ठिकाणी दिले होते. तर पहिलं ऑप्शन हे होतं की त्या ठिकाणी मी सांगितलं होतं की तुम्ही त्या ठिकाणी एकतर इसाबियन वापरू शकतात किंवा बायोटा एक्स वापरू शकतात. परंतु शेतकरी बांधवांनो, या स्टेजमध्ये तुम्ही जर कदाचित त्या ठिकाणी इसाबियन जर वापरलं नसेल तर इसाबियन या टॉनिकचा सुद्धा वापर करू शकतात. इसाबियनमुळे सुद्धा शेतकरी बांधवांनो प्रचंड प्रमाणामध्ये तुमच्या सोयाबीनच्या पिकाला फुलं लागणार आहे. सोयाबीनच्या पिकामध्ये तुम्ही जर या इसाबियनचा वापर करणार असाल तर निश्चितपणे तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस ते पन्नास मिलीपर्यंत त्याचा तुम्ही वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता यासोबतच एक विद्राव्य खत सुद्धा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे की विद्राव्य खताचा वापर केल्यानंतर सुद्धा जास्तीत जास्त फुलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा या टॉनिक सोबत वापर करायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त फुल संख्या आपल्याला आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये त्या ठिकाणी लागलेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, सोबतच जे काही अळींचं प्रमाण आहे किंवा मग त्या ठिकाणी जो काही येलो मेज मोझॅक म्हणजे पिवळा मोझॅक त्या ठिकाणी आता च्या स्टेजमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये शिरकाव करत असतो, यामुळे खूपच प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान शेतकरी बांधवांचं होत असतं. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं आपल्याला जे काही कीटकनाशक आहे, अळीनाशक आहे त्याचा वापर सुद्धा आपल्याला यामध्ये करायचा आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, जे काही आपण कीटकनाशकाचा वापर करणार आहे तर यामध्ये जे काही गॅस पॉयझन आहे तर याचा वापर न करता जे काही आंतरप्रवाही कीटकनाशक आहे याचा आपल्याला वापर करायचा आहे. कारण फुलाच्या स्टेजमध्ये जर आपण त्या ठिकाणी जर गॅस पॉयझन जर त्या ठिकाणी वापरलं, त्याचा जर वापर जर केला तर निश्चितपणे आपल्या त्या ठिकाणी जे काही फुलं लागणार आहेत तर त्या फुलांची फुलगळ होऊ शकते, फुलं त्यांनी जळू शकतात. त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उत्पादनात वाढ तर होणारच नाही, परंतु घट त्या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्याला या ठिकाणी कीटकनाशक वापरत असताना पहिलं जे काही कीटकनाशक आहे ते म्हणजे आपल्याला अँप्लिगो, या अँप्लिगोचा त्या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला याचा वापर करत असताना साधारणतः आठ ते दहा एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण याचा वापर आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये करू शकतो, जेणेकरून जे काही पांढरी माशी आहे, त्यानंतर जे काही थोड्या प्रमाणामध्ये थोडंफार जे काही रस शोषण करणारे कीड आहे, त्यानंतर जे काही अळी आहे, शंभर टक्के नियंत्रण तुम्हाला या अँप्लिगोमुळे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही अँप्लिगोचा वापर करू शकता किंवा या व्यतिरिक्त तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएटचा सुद्धा वापर करू शकता. दहा ग्रॅमपर्यंत, आठ ते दहा ग्रॅमपर्यंत तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी या इमामेक्टिन बेन्झोएटचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. दोन्हीपैकी कोणतंही एक आणून तुम्हाला याची फवारणी करणं अत्यंत गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, सोबतच ज्या शेतकरी बांधवांची सोयाबीन ही अतिरिक्त वाढलेली आहेत, जर आपल्या सोयाबीनच्या पिकाची जर अतिरिक्त जर वाढ जर झाली तर फक्त आपलं सोयाबीनचं पीक हे फक्त वाढावरच जाईल, वाढावरच जाईल, फक्त वाढेलच. परिणामी त्या ठिकाणी फुलं त्या ठिकाणी कमी लागेल आणि जर फुलं जर कमी लागले तर उतारा म्हणजे उत्पादन आपल्याला निश्चितपणे कमी मिळणार आहे. त्यामुळे जी काही सोयाबीन अतिरिक्त त्या ठिकाणी वाढत आहे तर ती अतिरिक्त वाढ त्या ठिकाणी थांबवणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत आपण ती अतिरिक्त वाढ त्या ठिकाणी थांबवत नाही ना तोपर्यंत जास्तीत जास्त फुलं लागणार नाही शेतकरी बांधवांनो. आणि जर फुलं जर नसेल तर शेंगाच नसणार आणि शेंगा जर नसल्या तर निश्चितपणे उत्पादन मी सांगितलं की कमी होणारच. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला जे काही ताबोली आहे या ताबोलीचा वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी तीन ते जास्तीत जास्त चार एम एल पर्यंत घेऊन आपल्याला याचा फवारा काढणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे जे काही अतिरिक्त वाढ आहे ते थांबेल आणि जास्तीत जास्त फुल धारणा सुद्धा आपल्या सोयाबीनच्या पिकाला होणार आहे आणि निश्चितपणे जे काही फुलं आमचे लागणार आहे तर ते फुलं तर लागतीलच, परंतु फुलांची गळ सुद्धा कमी होईल, म्हणजे होणार नाही आणि जास्तीत जास्त फुलांचं जे काही रूपांतर आहे ते सुद्धा शेंगामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. सोबत शेतकरी मित्रांनो एक बुरशीनाशक सुद्धा घेणं गरजेचं आहे. आता यात यामध्ये तुम्ही साध्यातला साधं कोणतंही एक बुरशीनाशक घेऊ शकता. आता यामध्ये तुम्ही जर घेतलं तर अँट्राकॉल घेऊ शकता, त्यानंतर रेडोमिल गोल्ड सुद्धा घेऊ शकता किंवा त्या ठिकाणी बावीस टून सुद्धा घेऊ शकता शकतात. हा म्हणजे काही साप पावडर आहे त्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो कोणतंही जरी घेतलं तरी मात्र त्याचं वापरण्याचं जे काही प्रमाण आहे ते साधारणतः तीस ते पस्तीस ग्राम पर्यंत तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो जे काही मी बुरशीनाशक सांगितले त्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक, जे काही मी तुम्हाला कीटकनाशक सांगितले दोन, त्यापैकी एक कीटकनाशक शेतकरी बांधवांनो आणि जे काही मी तुम्हाला टॉनिक सांगितले फुलांसाठी तर त्यापैकी कोणतंही एक आणून तुम्ही तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. आणि अवश्य जे काही झिरो बावन्न चौतीस मी जे काही तुम्हाला खत सांगितलं विद्राव्य खत की ज्यामुळे जास्तीत जास्त फुलधारणा आमच्या सोयाबीनच्या पिकामध्ये होणार आहे तर त्याचा वापर मात्र निश्चितपणे आपल्याला करायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त फुल संख्या आपली त्या ठिकाणी वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो ही फवारणी आपल्याला लवकरात लवकर या ठिकाणी करून घेणं गरजेचे आहे. या फवारणी ही फवारणी म्हणजे तिसरी सुद्धा फवारणी आपल्याला असं सुद्धा म्हणता येईल. निश्चितपणे आपल्याला या फवारणीचा खूप फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर जे काही सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत निश्चितपणे शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.